मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक 21 एप्रिल 2024 आणि आता रात्रीचे 8 वाजत आलेले आहेत. मित्रो, गेल्या काही दिवसापासून आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट प्रामुख्याने बघायला मिळत आहे. सोबतच काही ठराविक जिल्ह्यामध्ये वादळी पाऊससुद्धा बघायला मिळत आहे आणि याचाच परिणामस्वरूप आपल्याला बहुतांश ठिकाणी उकाड्यातसुद्धा वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे. मित्रो, आज रात्री आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच उद्या दिनांक 22 एप्रिल 2024 उद्याला सुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस सोबतच गारपीट होणार असल्याचा इशारा हवामान खात्याने सुद्धा दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज मध्यरात्रीनंतर जर विचार करायचा झाला तर आपल्याला बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे, या जिल्ह्यातील काही ठराविक ठिकाणी आपल्याला तुरळक हलका स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर हिंगोली आहे, सोबतच नांदेड आहे, परभणी आहे, लातूर आहे, या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची मध्यरात्रीनंतर शक्यता आहे. सोबतच बीड आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका स्वरूपाचा वादळी पाऊस मध्यरात्रीनंतर बघायला मिळू शकते. सोबतच वाशिम जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यरात्रीनंतर वादळी पावसाची शक्यता आहे. उद्या दिनांक 22 एप्रिल 2024 उद्याचा जर विचार करायचा झाला तर बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून काही ठिकाणी गारपीट होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये हिंगोली आहे, सोबतच नांदेड आहे, परभणी आहे, लातूर आहे, सोबतच बीड साईडचा काही भाग आहे. या भागामध्ये या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी गारपीट होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच या जिल्ह्यांना येलो अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे, या जिल्ह्यांनासुद्धा येलो अलर्ट देऊन इथेसुद्धा उद्याला प्रामुख्याने आपल्याला विजांसह वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर भंडारा गोंदिया आहे, सोबतच गडचिरोली आहे, या जिल्ह्यांनासुद्धा येलो अलर्ट दिलेला असून या ठिकाणी सुद्धा वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मित्र आपल्याला वर्धा, नागपूर आहे, सोबतच अमरावती आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला प्रामुख्याने आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर अकोला आहे, सोबतच वाशिम आहे, बुलढाणा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच बुलढाणा आहे, जालना आहे, बीड आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी पावसाची शक्यता आहे. तर धाराशिव आहे, सोबतच सोलापूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला प्रामुख्याने काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते.